आज हिरव्या मटारपासून तीन वेगवेगळे पौष्टिक पदार्थ बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी हिरवे matar घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालून दरदरी पेस्ट बनवून घ्यायची आहे. दरदरी पेस्ट बनवून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि मी इथे अर्धी वाटी पाणी वापरलेलं आहे. व्यवस्थित अशी मिक्सरला स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये पेस्ट काढून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्याला आणि झाकणाला जी पेस्ट लागलेली असते ती पेस्टही चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित अशी काढून घ्यायची आहे. इथे आपण फक्त अर्धी वाटी पाण्याचा वापर केलेला आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे याची. याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक खायचा सोडा चिमूटभर घालून घ्यायचा आहे. त्याच्यावरती थोडंसं पाणी घालायचं आहे ॲक्टिवेट होण्यासाठी. आणि आपली जी कालवणाची पळी असते त्या पळीनं व्यवस्थित मिश्रण असं एकजीव करून घ्यायचं आहे. एकसारखं असं गोल डिरेक्शनमध्ये हलवत राहायचं आहे. इथे तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. तव्याला तेल पाण्याने व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपलं बॅटर आहे ते गोल असं याच्यामध्ये पसरून घ्यायचं आहे. इथे बघू शकता बॅटर टाकल्या टाकल्या कसे बबल्स आलेले आहेत. मिश्रण पसरून घेतल्यानंतर एक तीन ते चार मिनटं असंच आपल्याला झाकण न ठेवता भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर कडेने तेल सोडायचं आहे. इथे बघू शकता आपण ज्यावेळी उलातनं घालून पलटी करतो आंबोळी त्यावेळी किती ट्रान्सपरंट उलातनं दिसतंय, किती आपली पातळ आणि जाळीदार अशी आंबोळी झालेली आहे. साईडने तेल लावून व्यवस्थित अलटीपलटी करून आपल्याला हे एक चार ते पाच मिनटं असेच भाजून घ्यायचे आहे. झाकण वगैरे ठेवायचं नाही आहे याच्यावरती. खूप छान टेस्टी लागते, मुलांच्या टिफिनसाठी म्हणा किंवा घरातही अगदी जेवणासाठी तुम्ही बनवू शकता. इथे तुम्ही बघू शकता कशा जाळीदार आपल्या मऊ लुसलुशीत आंबोळ्या तयार आहेत. तुम्ही याला खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा बटाट्याच्या भाजीसोबतही मस्तपैकी एन्जॉय करू शकता. याच्यामध्ये आपण हिरवे matar आणि गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे, त्याच्यामुळे त्या हेल्दी तर आहेत पण त्यासोबत टेस्टी आहेत. चला तर मग दुसरी रेसिपी बघूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी हिरवे matar, दोन हिरव्या मिरच्या, दोन लसूण पाकळ्या, थोडंसं जिरं आणि कोथिंबीर घालून पाणी न घालता मिक्सरला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे आपल्याला पाणी न घातल्यामुळे थोडासा वेळ लागू शकतो, पण जास्त स्मूथ पेस्ट नाही करायची. थोडेसे त्याच्यामध्ये एक्का दुक्का वाटाणे राहिले तरीही चालतील. इथे पॅनमध्ये आपण तेल गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे. त्यानंतर त्यानंतर मिक्सरच्या भांड्यातली पेस्ट याच्यामध्ये घालून घेणार आहोत. इथे किसलेले पनीर आहे, एक पाच ते सहा चमचे तेच पनीर याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता जेव्हा पनीर आणि आपलं हिरवं वाटण घातलेलं त्यावेळी किती मॉइश्चर होतं. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण मॉइश्चर यातलं निघून जाईल. चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित असं मिश्रण एकसारखं परतून घ्यायचं आहे. थोडंसं फडफडीत होईपर्यंत मिश्रण व्यवस्थित असं थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर रेसिपीला सुरुवात करायची आहे. त्यानंतर पोळपाटावरती पीठ टाकून त्याच्यावरती एक चपातीला जसा आपण उंडा बनवतो त्यापेक्षा थोडासा मोठा उंडा घ्यायचा आहे. व्यवस्थित असा लाटून मधोमध असे भाग करून घ्यायचे आहे. तिथे आपण पनीर मटराचा गुबगुबीत असा पराठा बनवणार आहोत. पण मिश्रण थंड करून घेतलेलं होतं, त्याचा एक गोळा तयार करून या पराठ्याच्या एका भागावर ठेवणार आहोत आणि दुसरा भाग याच्यावरती या पद्धतीने आपण झाकणार आहोत. दोन्ही बाजूने व्यवस्थित असं या पद्धतीने मिटवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला पराठा फुटत नाही. आणि या पद्धतीने हातावरती असं गोल करून घ्यायचं आहे. या पद्धतीने केल्याने काय होतं ना की सारण पूर्ण पराठ्याला व्यवस्थित असं लागलं जातं. इथे बघू शकता पोळपाटावर पुन्हा पीठ घेऊन या पद्धतीने असं भाकरी थापल्यासारखा आपला पराठा थोडासा पसरवून घ्यायचा आहे.
एकसारखा असा पसरवल्यानंतर पुन्हा आपण थोडंसं पीठ घेऊन लाटण्याने व्यवस्थित असा गुबगुबीत पराठा लाटून घेणार आहोत. पद्धतीने जर का तुम्ही पराठा केला तर पराठा हा चारही बाजूने एकसारखा असा लाटला जातो आणि जराही फाटत नाही किंवा चिकटत नाही पोळपाटाला खाली. व्यवस्थित असा एकसारखा पराठा लाटला जातो आणि आतलं जे सारण आहे ते सारणही पूर्ण पराठ्याला व्यवस्थित असं लाटलं जातं. इथे मी पराठा लाटून घेईपर्यंत तवा गरम होण्यासाठी ठेवलेला होता. आपला पराठा लाटून झाल्यानंतर आपण तव्यावरती व्यवस्थित असं टाकून घेणार आहोत आणि दोन्ही साईडने पलटून एकसारखं असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथे बघू शकता असं भाजताना आपण थोडंसं प्रेस करायचं आहे जेणेकरून पराठा हा आतूनही व्यवस्थित शेकला जातो आणि अगदी खरपूस लागतो. दोन्ही साईडने तेल किंवा तूप लावायचं आहे, तुम्ही तूपही लावू शकता. मी इथे तेलाचा वापर केलेला आहे. भरपूर असं पराठ्याला तूप लावायचं आहे आणि पराठा व्यवस्थित असा शेकून घ्यायचा आहे. इथे मला पराठा जास्त डाग पडलेला असं खरपूस भाजलेला आवडतो. तुम्हाला जर का जास्त भाजलेला किंवा डाग पडलेला आवडत नसेल तर तुम्ही कमी भाजू शकता. इथे बघू शकता व्यवस्थित पराठा अलटीपलटी करून भरपूर असं तेल लावून व्यवस्थित छान पराठा भाजलेला आहे. पराठा खूपच मस्त झाला होता. सारण अगदी व्यवस्थित पूर्ण पराठ्याला लागलेलं होतं. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठीही बनवू शकता, अगदी हेल्दी आहे किंवा रात्रीच्या जेवणामध्येही पराठा बनवू शकता. इथे बघू शकता पूर्ण सारण आपलं पराठ्याला एकसारखं लागलेलं आहे, त्याच्यामुळे खातानाही प्रत्येक घासागणिक टेस्ट मस्त लागते. याला तुम्ही दह्यासोबत, चटणीसोबत किंवा सॉससोबतही तुम्ही खाऊ शकता. व्यवस्थित असा आपला मस्त पराठा झालेला आहे. या पद्धतीने तुम्हीही एकदा नक्की पराठा ट्राय करा. गुबगुबीत असा आपला पराठा टेस्टसाठी कसा लागतो तेही नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग आपण तिसरी रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी कणिक अगोदरच मळून ठेवलेली होती, तवाही गरम करायला ठेवलेला होता आणि जशी आपण चपाती डेलीच्या जेवणामध्ये लाटून घेतो तशी एक चपाती लाटून घेतलेली आहे. कमी पीठ लावता तवा मीडियम गरम असतानाच आपण त्याच्यावरती चपाती घालून घेणार आहोत. खालच्या साईडनं चपाती थोडीशी हलकीशी भाजल्यानंतर त्याला पलटी करून घेणार आहोत. पलटी केलेल्या बाजूला व्यवस्थित असं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. मगाशी जे आपण मिश्रण तयार केलेलं होतं पनीर आणि मटरचं, ते थंड झालेलं मिश्रण याच्यावरती घालून घ्यायचं आहे. चपातीच्या मधोमध व्यवस्थित असं घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित असा आपला मटर पनीर रोल तयार होतो. मुलांच्या टिफिनसाठीही तुम्ही देऊ शकता किंवा घरात खाण्यासाठी अगदी उत्तम आहे. इथे व्यवस्थित असं आपलं मिश्रण घालून झालेलं आहे. त्याच्यावरती पुन्हा थोडंसं किसलेलं आपलं पनीर आहे ते पनीर घालून घ्यायचं आहे. अशा रुचकर आणि स्वादिष्ट रेसिपींसाठी रियाज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्यवस्थित असं आपण इथे सगळं सारण याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तुम्ही सारणाची क्वांटिटी कमी जास्तही करू शकता. वरतून व्यवस्थित असं किसलेलं पनीर आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. पनीर घातल्यानंतरून व्यवस्थित असा रोल आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. उलटण्याच्या साहाय्याने जर का तयार होत नसेल तुम्ही हातानेही अलगदपणे तयार करून घेऊ शकता. इथे बघू शकता आपण जे सारणचं स्टफिंग करेपर्यंत आपले खालच्या बाजूने कशी चपाती व्यवस्थित अशी भाजलेली आहे. इथे आपला रोल तयार केल्यानंतरून पलटी करून त्याच्यावरती पुन्हा तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही तूप लावलं तरीही काही हरकत नाही. व्यवस्थित असा रोल आपला भाजला गेलेला आहे खालच्या साईडनी.
मुलांच्या टिफिनसाठीही देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठीही तुम्ही बनवू शकता. खूप छान आणि मस्त लागतो, अगदी पौष्टिक आणि हेल्दी आहे.